रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील प्रख्यात वकील तृशांत गंगाधर आरडे हे खोपोली पोलीस स्थानकात दर्शन आवासकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. यावेळी पोलीस कर्मचारी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत होते. यावेळी ॲडव्होकेट आरडे यांनी पोलीस निरीक्षकांना गुन्हा दाखल करण्यास विनंती केली असता त्यांनी सदर घटनास्थळी जाऊन पाहणी करण्यास सांगितलं. यावेळी आवासकर यांनी पोलिसांसमोर हात उगारला. त्यानंतर पोलिसांनी वकील आरडे यांना पोलीस स्थानकात आणलं. त्यानंतर जबाब सुरू असताना पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांनी गुन्हा दाखल करण्यास नकार देऊन ठाणे अंमलदार कक्षात वकील आरडे यांना धक्काबुक्की करून मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे तक्रारी निवेदनाद्वारे केली आहे. पोलीस हवालदार प्रशांत दबडे यांच्या विरोधात वकील आरडे यांनी लेखी तक्रार दिली असून त्यांनी त्यांच्या अधिकारपदाचा गैरवापर करून दडपण आणण्याच्या हेतूनं आणि दर्शन आवासकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल न करावा यासाठी त्यांनी मारहाण केली असल्याचं या तक्रारीमध्ये म्हटलंय. या प्रकरणी पोलीस हवालदार दबडे यांच्यावर येत्या 7 दिवसात गुन्हा दाखल न झाल्यास खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा यावेळी वकील तृशांत आरडे यांनी दिलाय. दरम्यान प्रकरणाची तात्काळ सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी वकिलांच्या शिष्टमंडळाला दिली आहे.